realme नवीन फोन लॉन्च केला आहे, realme G T six T T T T T T T. तर हा फोन म्हणजे बेसिकली याची डिस्प्ले चांगला आहे, याची परफॉर्म परफॉर्मन्स पण चांगली असेल, कारण की याच्यात असणार आहे स्नॅपड्रॅगन सेवन प्लस जेन थ्रीचं प्रोसेसर पण असणार आहे. म्हणजे परफॉ परफॉर्मन्सच्या पॉवरच्या बाबतीमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स असेल. तर आज त्याबद्दलच बोलणार आहोत, realme जी टी सिक्स्टीबद्दल. सुरू करण्या अगोदर माझं नाव आहे विश्वास, तुम्ही बघत आहात ShuuuTech. चला मग बघूया. ह्या फोनची डिझाईन बघायला गेलात तर बॅकला तुम्हाला म्हणजे realme असं बोलते की नॅनो मिरर डिझाईन असेल ही बॅकला, म्हणजे बॅक तर प्लास्टिकच असणार आहे आणि फ्रंटला तुम्हाला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास विक्टसची प्रो टूची विक्टस टूची प्रोटेक्शन बघायला मिळणार आहे. आणि डिस्प्ले बघायला गेलात तर थ्री डी कर्व डिझाईन असेल आणि सिक्स पॉईंट सेवन इंचेसची साईज असेल, L T P O AMOLED panel असेल हा आणि वन ट्वेंटी हर्ट्सची रिफ्रेश रेटिंग आणि सिक्स थाउजंड निट्स पीकची ब्राईटनेस, एच डी आर वगैरे तुम्ही म्हणजे सपोर्टेबल आहे. म्हणजे डिस्प्ले एकदम फ्लॅगशिप लेवलचा आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. कंटेंट म्हणा, गेमिंग म्हणा, म्हणजे सगळ्या प्रकारे इझिली चालू शकतो. आणि ह्यात म्हणजे काय बोलणार आता, एल पी टी ओ असल्यामुळे तुम्हाला रिफ्रेश रेटिंग पण ॲटोमॅटिकली कमी जास्त पण ॲटोमॅटिकली होईल, वन ट्वेंटी हर्ट्सपर्यंत होऊन जाईल तुमच्या युजेसच्या हिशोबाने. आणि म्हणजे आता बेझल्स बघायला गेलात तर तुम्हाला बेझल्स एकदम दिसणारच नाही. Bezels ninety four point seventy five something काहीतरी स्क्रीन टू बॉडी रेशो असणार आहे हा फोन. गुगल बघतायत ना तुम्ही, बघा या फोनचा डिझाईन. आणि under thirty thirty under thirty केच्या तर नाही म्हणता येणार, if offer काढले तर ऑफरसोबत अंडर ट्वेंटी थर्टी के. बघा गुगल, शिका काहीतरी, म्हणजे शिका काहीतरी यांच्याकडून. या फोनमध्ये तुम्हाला म्हणजे अँड्रॉइड फोर्टीन बघायला मिळेल आणि realme U I five point झिरोचा support असणार आहे. आता म्हणजे त्यात तुम्हाला अजून फोर इयर्सचे सिक्युरिटी अपडेट्स बघायला मिळतील, तीन इयर्सचे अँड्रॉइड अपडेट्स बघायला मिळतील, चौदा पंधरा सोळा सतरा अँड्रॉइड सेवन्टीन तुम्हाला मिळून जाईल या फोनमध्ये. आणि ह्या फोनमध्ये प्रोसेसर असणार आहे, म्हणजे हे फर्स्ट हा फोन फर्स्ट असणार आहे Snapdragon seven plus Gen three सोबत येणारा फर्स्ट फोन आहे हा. आणि याची परफॉर्मन्स बघायला गेलात ना तर Snapdragon eight Gen two similar performance देतं, म्हणजे अँटुटू स्कोअर पण वन पॉईंट फाय मिलियनच्या दोघांचा पण सेमच सेमच काइंड ऑफ सेमच परफॉर्मन्स आहे. असे काय म्हणजे पॉवरफुल परफॉर्मन्स आहे. तुम्ही याला फ्लॅगशिप लाईट पण बोलू शकता, म्हणजे फ्लॅगशिप लेवलचीच परफॉर्मन्स देतो हा पूर्णपणे. आणि ह्यात तुम्हाला L P D D R five एक्सचा पण रॅम बघायला मिळेल आणि आठ जी बी प्लस बारा जी बी हे दोन रॅम ऑप्शन बघायला मिळतील आणि U F S three point one आणि U F S four point zero four point one हे दोन्ही यू एफ एस टाईप बघायला मिळतील, कारण की base variant one twenty eight plus eight G बीवाला त्यात तुम्हाला थ्री पॉईंट वनचा सपोर्ट बघायला मिळेल आणि U F S three four point one त्याच्या हायर वेरियंटमध्ये असणार आहे. बेस वेरियंटमध्ये फक्त थ्री पॉईंट वनच असणार आहे. ह्या फोनमध्ये तुम्हाला म्हणजे बॅकला तुम्ही कन्फ्यूज नका हो, कारण की तीन असे मॉडेलमध्ये तीन कॅमेरा असे वाटत आहेत, बट ते एक ड्युअल टोन कॅम फ्लॅश दिलेली आहे, म्हणजे दोन फ्लॅश आहेत एक याच्यामध्ये आणि दोनच कॅमेरा असणार आहेत. प्रायमरी कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा सोनीचा सेन्सर असेल, हे विथ ओ I S असेल आणि सेकंड कॅमेरा असणार आहे एट मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा असणार आहे आणि फ्रंटला थर्टी टू मेगापिक्सलचे सेल्फी कॅमेरा असणार आहे. आणि दोन्ही म्हणजे बॅकने तुम्ही four K sixty F P एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता, फ्रंटने four K thirty F P एसपर्यंत रेकॉर्ड करू शकता. फोटोज म्हणजे मी असे एकदम फ्लॅगशिप एकदम जसे काढतो तसे पण म्हणता नाही येणार, एकदम एव्हरेज असे फोटो काढतो, ठीकठाक बोलता येईल असे, एकदम जास्त घाण पण नाही आणि एकदम जास्त चांगले पण नाही. ह्या फोनची बॅटरी असणारी five thousand five hundred M एचची आणि वन ट्वेंटी वॉटचं चार्जर पण इनबॉक्स असणार आहे आणि ह्यात तुम्ही म्हणजे दहा मिनटामध्ये फिफ्टी पर्सेंट चार्ज पण करू शकता. म्हणजे आता Google Pixel eight A, Google Pixel Google बघतायत ना, म्हणजे बॉक्ससोबत सगळं काही भेटतं आहे आणि चार्जर वगैरे सगळं काही भेटतं आहे. जरा बघा तुम्ही पण शिका काहीतरी. आणि ह्यात तुम्हाला म्हणजे basically I R blaster, in display fingerprint scanner, N F C वगैरे सगळं काही, म्हणजे सगळे प्रकारचे सेन्सर, वायफाय सिक्स वगैरे सगळं काही असणार आहे. तर आता एक मेन मुद्द्यावरती येऊया, तर प्राईज. आता प्राईज असणारे, आता तुम्ही यूट्यूबर्सला बघतात, खूप आपले इंडियामधले मोठे मोठे यूट्यूबर्सला बघतात, मी स्वतः त्यांना फॉलो करतो, त्यांचे म्हणजे त्यांचे व्हिडिओज बघून व्हिडिओज मी पण बनवतो. असे व्हिडिओज म्हणजे मी आत्ता याचा पण रिसेंटली व्हिडिओ बघितला, तर प्राईज म्हणजे त्यांच्या व्हिडिओमध्ये ट्वेंटी फाय थाउजंड किंवा टू फोर ट्रिपल नाईन he mention केलेली ऑफरसोबत. आता मला एक गोष्ट म्हणजे एक चुकीची गोष्ट वाटते. ठीक आहे, तुम्ही स्पॉन्सरशिप भेटले, आता आमच्यासारख्या यूट्यूबरला तर कोण स्पॉन्सरशिप देणार, तुम्हाला भेटतात स्पॉन्सरशिप, चांगली गोष्ट आहे, स्पॉन्सरशिप आली तर करायला पाहिजे, केली पाहिजे. बट एक गोष्ट पण एक्सप्लेन पण केली पाहिजे ना. आता तुम्ही डायरेक्ट थंबनेल वगैरे किंवा टायटलवरती तुम्ही twenty four triple nine price टाकली, ट्वेंटी फाय थाउजंड प्राईस टाकली आहे, बट तुम्ही व्हिडिओमध्ये कुठेही असं मेन्शन ओरिजिनल प्राईस केलेली नाही आहे. म्हणजे एक चुकीची गोष्ट झाली. आता कोणाला तरी घ्यायचा असेल फोन, आता तो एक अट्रॅक्ट होऊन जाईल, तुमच्यासारख्या यूट्यूबरनी असं केलं आहे. व्हिडिओ पण पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघितला, बट त्याची ओरिजिनल प्राईस नाही सांगितली, फक्त ऑफरसोबत प्राईस सांगितली ट्वेंटी फोर ट्रिपल नाईन. म्हणजे काय बोलायचं ते ही गोष्ट. आता सगळ्यांकडे आता मी जेवढं ॲज पर माय एक्सपिरियन्स की मी जेवढ्यांना पण बघितले, कोणीही आता सध्या तरी ऑनलाईन परचेस तर करत नाही आहे. कारण की तुम्ही फ्लिपकार्टची आणि ॲमेझॉनची आता पॉलिसी चेंज झालेली आहे, तर मोस्ट ऑफली प्रिफेअर करतायत ऑफलाईन घेतलेला. म्हणजे most of the fifty percent public तर ऑफलाईनच प्रिफेअर करते कधी पण. तर त्यांना थोडी तो mobile twenty four twenty five थाउजंडला मिळणार आहे. त्यांना तर जी ओरिजिनल प्राईज आहे, बेस्ट वेरियंटची प्राईज आहे original eight plus one twenty eight G बीवाले वेरियंटची तीस हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे म्हणजे ऑलमोस्ट एकतीस हजार प्राईज आहे. बट तुम्ही स्पॉन्सरशिप घेतायत ते ही प्राईज पण सांगा ना, म्हणजे ओरिजिनल प्राईस पण सांगा ना तुम्ही. ऑब्व्हियसली सांगा, तुम्ही सांगा असं पण बोलू शकता तीस हजार नऊशे नव्याण्णव बेस्ट वेरियंट आहे, बट तुम्ही ऑफरमध्ये तुम्ही पंचवीस हजारला मिळणार आहे. ही गोष्ट सांगायला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही, बट ते मेन्शन कुठेच नाही केलं. मी दोन तीन यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघितले, मोठे चांगले मोठे व्हिडिओज आहेत, मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांचे, त्यांना मी स्वतः फॉलो करून त्यांच्याकडून इन्स्पायर्ड होऊन मी व्हिडिओ बनवतो, तसे यूट्यूबर्स आहेत. बट ते मला चुकीचं वाटलं खूप. ओरिजिनल प्राईज याची आठ G B plus one twenty eight G बीवाल्याची price आहे तीस हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे एकतीस हजाराचा फोन आहे की एवढा पण स्वस्त नाही आहे हा फोन. चांगलाच, म्हणजे आता एवढं सगळं दिलं तर चांगलीच प्राईस पण घेतं आहे, असं काही नाही याच्यामध्ये. बट हा पिक्सल एट एपेक्षा कमीच प्राईस घेतले आणि त्याच्यापेक्षा जास्त सगळं काही दिलेलं आहे, एवढंच, बाकी काहीच नाही. आणि मी म्हणजे आता याचे चार किती एक दोन तीन चार चार वेरियंट आहे, चार वेरियंटची प्राईस तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. म्हणजे हा एक खूप म्हणजे महागडा फोन आहे, एवढा पण स्वस्त पण नाही आहे. आणि बजेट रेंजमध्ये ठीक आहे, बजेट रेंज पस्तीस हजारापर्यंत बोलू शकता, तीस ते पस्तीस हजारामध्ये असणारा फोन चांगला फोन आहे, असं मी काय वाईट बोलत नाही. फ्लॅगशिप लेवलचं तुम्हाला परफॉर्मन्स पण मिळते, डिस्प्ले पण चांगला आहे, सगळं काही चांगलं आहे, वाईट काहीच नाही. प्राईस पण म्हणजे त्यानुसार जास्तच आहे, कमी पण नाही आहे. बस एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला सजेशन द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत राहील. आजच्यासाठी धन्यवाद.